आता मी तुमच्या समोर माझा नवरा दादला सादर करते. कुठे गेले हे आमचे? कालपासून त्या योगेश ट्रिप मध्ये मागच बसले. मी त्यांना म्हणलं "अगं बाबा, पुढे या पुढे या पुढे या." ते काही नाचानात बी गायनात बी. किती चांगला झिंग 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 झिंगाट कार्यक्रम झाला आणि यांनी तर बाई काहीच केलं नाही. मी जोरेताई सारखी दिसते का नाही? हा बघा माय, मी नक्की जोरेताई सारखी दिसते. एक भारूड मी तुमच्या समोर सादर करते. हम्म. आणि दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. आणि दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. आणि नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, म्हणा सगळे. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हो हो हो. फाटकच लुगड, तुटकीच चोळी. मला वाटलं मी मुडारला आले, मला एखादी साडी घेते न जोरे साहेब. त्या बाई असलं पटकूर घेतलं बघा, ते असलं पटकूर घेतलं माय. मी म्हणले मला चांगली चांगली साडी घ्या. ते असलं पटकूर घेतलं मला. त्या मुनारला नेलं एका रात्री त्या रात्री दुकानात आणि असलं पटकूर दिलं माय. आणि दादा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. आणि दादाला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादाला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हो हो हो. जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी. जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर धाराचं तेल नाही, मला दादला नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
त्या खरड्याला कनी मला जोंधळ्याची भाकर खाऊ खाऊ आणि आंबाड्याची भाजी खाऊ खाऊ कंटाळा आला, म्हणून ट्रिप ट्रिपला आले तर इथं बी काही मिळाना.
काल मिळाली बाई अगदी एकदम चांगली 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 पुरणपोळी.
पुरणाची पोळी.
किती पोळ्या खावात म्या?
चार.
सत्तावीस पोळ्या खाल्ल्या. आणि आमटी किती पेले? तीन भांडे आमटी पेले.
अरे वा.
किती आमटी किती पेले आमटी? तीन भांडे आमटी आणि सत्तावीस पोळ्याचा मुर्दा पाडा तवा गपचीप बसली. गावाकडं तर काही मिळत नाही. मला चांगलं मला चांगलं चुंगलं असेल, चांगलं चुंगलं खावं वाटतं बघा.
जोरे साहेबाला बोलवा म्हणा इकडं पुढं.
जोरे साहेबाला बोला पुढे.
जोरे साहेबाला बोलवा ना पुढं, दादला पाहिजे ना बाजूला.
कुठे गेले आमचे हे मालक?
जोरे साहेब समोर या, समोर या.
जोरे साहेब या हो.
यावा माया की
लाजेचं काय?
या या, लाजू नका, लाजू नका.
कवा ती झालं वाट बघते या.
लुगडं नाही घेतलं तर चालेल, पण तुम्ही समोर या.
नाही आलं ग माय माझं खबूत.
आलं कसा डोलतोय.
बघितलं का माय माझं खबूत? कसलं काळ जांभूळ आहे,
इथे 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 या.
कसलं काळ जांभूळ आहे माय माझं. माझ्या मायबापाने कसलं चित्तर करून दिले, चित्तर. मला तर खबुतरासारखं वाटतं, लोकांना वाटतं हे चित्तर आहे. जोंधळ्याची भाकर. बरं मला चांगलं चांगलं खावं वाटतं.
काय काय खा वाटतंय?
मला मला पाचव्या महिन्यापासून ती राख, चुलीची राखच खाते मी.
मला वाटतं एकदा ढवाळा जेवण घाला घालाच लागेल, त्याशिवाय थांबायचं नाहीये.
होय, तुम्ही येता का ढवाळ्या जेवणाला? कोण कोण येते माझ्या ढवाळ्या जेवणाला?
सगळं येते,
सगळे यावर का?
सगळं येत.
आणि काय आणणार मला?
लुगड चोळी राखा ना.
राख आणा मला, राख, चुलीचे ढेपसे.
पेंड आणतो पेंड.
एकच मिनिट. राखाचं काय महत्व आहे हे एका छोट्या जोक मधून मी आपल्याला सांगेल. एके दिवशी बिरबल आणि बादशाह बसलेले होते आणि दरबारामध्ये एक फकीर आला आणि त्यांनी राजाला म्हणला सबजा सबजा. आशीर्वाद दिल्याबरोबर राजानं त्याला दान मोहरा दान केल्या आणि आनंदानं खुश होऊन तो फकीर निघून गेला. त्याच्यानंतर पाच मिनिटांनी एक साधू आला आणि त्यांनी त्याच्या हातावर राख दिली आणि आशीर्वाद दिला, आपका कल्याण हो जाए.
त्याला उचललं आणि पंचवीस फटके द्या म्हणून आदेश त्या बादशाने दिला. का तर त्यांनी त्याच्या हातावर काय दिली? राख दिली. ते पाहिल्यावर बिरबलाने सांगितलं, अरे बादशाह आपका न्याय तो बहुत ही अजब है. बोले क्यों? अरे जिसने बोला तुम्हारा सब जा, उसको आपने दान पैसा दिया, और जिसने बोला कि आपके ये सब संपत्ति की रक्षा कर राख, उसको आपने फटके की शिक्षा सुनाई. इसका मतलब है सब्जा से राख अच्छा होने के बावजूद भी आपको समझ में नहीं आया. आणि त्या राखेचं महत्व बिरबलाने सांगितलं की जी रक्षा, ज्या रक्षेमध्ये साधू दान करत असताना आपल्याला आपल्या संपूर्ण काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर आणि अहंकार या षडरिपूंचा नाश करण्याचं आपल्याला सामर्थ्य देतात आणि आपल्या असणाऱ्या सत्वाची रक्षा कर असं जे प्रतिपादन करतात, म्हणून या डोहळ्या जेवणामध्ये यांना राखेची सट लागलेली.
बघा बाया कसं माझं चित्तर आहे. घेऊ का एक ह्यांची पप्पी? मला घ्यावं द्या बरं तुमची पप्पी. माझं क- कसं खबूतर आहे. हाय काळा जांभूळ पण लई माय गुणवान आहे. आणि दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
बरं या बा काम जाऊ द्या. भाकरी कोरड्यास आम्ही सात चालले. जरा मला एक दहा पाच क्विंटल सुरतीचे मोती, दहा पाच क्विंटल सोने असं आहे का माझ्या गळ्यात फुटका तरी म्हणी. बघा बाया, त्या बाया कसं लिहून आल्या. त्या कदमबाईने ते किती घातले?
अहो तुम्हाला माहिती का, सगळं हे खोट आहे, खोट.
खोट.
हा, या ट्रॅव्हल्स मध्ये चोरी होण्याची शक्यता असते म्हणून हे सगळे हे जे खोट आहे ना, खोट घालून येते.
नाही नाही,
चोरायच्या भानगडीत कोणी पडू नाही म्हणून.
येवले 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 ताईच्या गळ्यात बघा ना किती मोठे.
बाबा
हा त्या सिंगर ताई बघा कानात कसलं कसलं घालून आल्या. हा आहे का माझ्या माझ्या गळ्यात काही नाही, कानात काही नाही, नाकात काही नाही. माझ्या माझ्या नाकात जर काय असतं ना तर मी ह्या पाच पंचवीस जणी आले लगेच म्हणलं असतं, चला की बाया चहा प्यायला, चला की बाया चहा प्यायला. कुणी येत नाही ना काही नाही. कशा बाया बोलू या चहा प्यायला?
कशा यायचं
येणार बी नाही ते. माझ्या नाकात मोती नाही ना नथ नाही ना काहीच नाही.
पदर घे का बाई?
पडा का पदर भान ठेवा की बाय.
सुरतीचे मोती गुळधाव सोने, सुरतीचे मोती गुळधाव सोने, अव राजाचं लेणे नाही मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग
बाई, मला नवरा नको ग बाई.
हो.
एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, तो रस येते नाही मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
तोर
हो हो हो. दत्तात्रय जनार्दनी एकनाथ एकनाथ महाराज
की जय.
बसा.